दोन हजार एकोणावीस मध्ये राष्ट्रवादीने ज्या ज्या ठिकाणी जागा जिंकलेल्या होत्या त्या सगळ्या जागांवरती तगडे उमेदवार देण्याचा प्लॅन शरद पवारांनी आखलेला आहे. अनेक अजितदादांच्या विद्यमान आमदारांसोबत जुन्या सहकाऱ्यांना सोबत घेण्याचं प्लॅनिंग हे शरद पवारांनी केलेलं आहे. तर काही जागांवरती काही विधानसभा मतदारसंघामध्ये शरद पवारांनी भाजपसह महायुतीमधील घटक पक्षांच्या नेत्यांना सोबत घेण्याची रणनीती आखलेली आहे. विधानसभा निवडणुका अगदी महिनाभराच्या अंतरावरती महाराष्ट्रामध्ये आहे आणि याच्यापूर्वीच अहमदनगर जिल्ह्यातील Akole विधानसभा मतदारसंघामधील राजकीय समीकरण पूर्णतः बदललेली आहे. जे तीन महत्वाचे नेते Akole विधानसभा मतदारसंघामध्ये आहे त्यापैकी दोन मातब्बर, एक माजी आणि एक आजी असे दोन्ही नेते हे महायुतीमध्ये आहे आणि एक तरणा नौखा उमेदवार amit bhangare नावाचा व्यक्ती राजकारणी ह्याला शरद पवारांनी आता उमेदवारी जाहीर करून तुतारी चिन्हावरती लढण्याचे संकेत दिले. त्यांची एक प्रकारे उमेदवारी जाहीर झालेली आहे. kiran lahamate जे Akole चे विद्यमान आमदार आहेत, अजितदादांच्या राष्ट्रवादीमध्ये आहे, महायुतीमध्ये त्यांनाच तिकीट मिळेल अशी शक्यता आहे. परंतु amit bhangare आणि kiran lahamate या दोन नेत्यांच्या सामन्यामध्ये गेम झालाय वैभव पिचड यांचा. मधुकरराव पिचड जे त्यांचे वडील होते, अनेक वर्ष काँग्रेस राष्ट्रवादी आघाडीच्या सरकारमध्ये मंत्री होते, अखिल भारतीय आदिवासी महासंघाचे अध्यक्ष होते, अनेक वेगवेगळ्या पातळ्यांवरती राज्य पातळीवर असेल किंवा राष्ट्रीय पातळीवर असेल मधुकरराव पिचड यांनी काम केलेलं होतं. परंतु वैभव पिचड हे त्यांचे एकदा आमदार झाले, ते सात वेळेस आमदार झालेले होते आणि Akole विधानसभा मतदारसंघाची कदाचित ही पहिली निवडणूक असेल ज्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती या दोन आघाड्यांच्या राजकारणामध्ये लढाईमध्ये पिचडांचं नाव मात्र कमी झाले आहे. त्यामुळे आता मधुकरराव पिचड, वैभव पिचड या दोन पिता पुत्रांपुढे राजकीय पर्याय काय आहे आणि भांगरे विरुद्ध लहामटे ही लढाई कशी होणार या सगळ्या प्रश्नांची उत्तरं पुढच्या काही मिनिटांमध्ये आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, मी आतिक आणि मुंबई तकमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. काही दिवसांपूर्वी शरद पवारांनी Akole तालुक्याचा दौरा केलेला होता आणि त्या दौऱ्यामध्ये राष्ट्रवादीच्या बंडामध्ये अजितदादांना साथ देणाऱ्या विद्यमान आमदार kiran lahamate यांच्यावरती शरद पवारांनी टीका केली होती. त्यांच्या टीकेनंतर त्यांनी त्यांचा प्लॅन सांगितला, परंतु त्यांची टीका काय होती तर पाच वर्षापूर्वी एका डॉक्टरला, म्हणजेच kiran lahamate हे पेशाने डॉक्टर आहेत, मी त्यांना संधी दिलेली होती, एक साधा माणूस आहे, माझ्या शब्दाला किंमत देईल असं मला वाटलेलं होतं, परंतु मुंबईत गेल्यानंतर हा माणूस भलतीकडे जाऊन बसला, कुठे बसायचं ज्याला कळत नाही त्याला खाली बसवायची वेळ आलेली आहे. अशा पद्धतीने kiran lahamate यांच्यावरती टीका करताना शरद पवारांनी amit bhangare यांचं नाव जाहीर केलेलं होतं. ही टायमिंग अत्यंत महत्वाची होती, ज्या वेळेला मधुकरराव पिचड हे तुतारी चिन्हावरती निवडणूक लढू शकतात, शरद पवार यांच्याकडे ते परत जाऊ शकतात, त्यांचे ते जुने सहकारी आहे, अशी चर्चा अहमदनगरमध्ये सुरू होती. त्याच वेळेला अमित भांगरेंना सोबत घेऊन शरद पवारांनी पिचडांना सोबत घेण्याची जी चर्चा होती त्या चर्चेला पूर्णविराम दिला. आता पवारांनी नेमकी तिथे कोणती खेळी खेळी केलेली आहे तर बंडखोर आमदार जे आहेत ज्यांनी पक्षाच्या विरोधात बंड केलं, त्यानंतर पक्ष अजितदादांकडे गेला, ही भाग वेगळी आहे, परंतु kiran lahamate यांचा पराभव करण्यासाठी त्यांनी amit bhangare नावाच्या तरुण नेत्याला संधी दिलेली आहे आणि त्याचबरोबर भांगरे यांना पुढे करून लहामटे यांना शह देऊन एक प्रकारे पिचडांना सुद्धा इशारा, राजकीय शह देण्याचा प्रयत्न हा शरद पवार यांचा आहे.
आणि ज्या पद्धतीने अकोलेचं राजकारण हे पिचड आणि त्यानंतर लहामटे या दोन नेत्यांच्या आजूबाजूला फिरल्याचं आपण इतकी वर्ष बघितलेलं आहे, त्या दोन नेत्यांच्या विरोधात सुद्धा आता अमित भांगरे या चेहऱ्याला पुढे पुढं शरद पवार यांनी केलेलं आहे. आता kiran lahamate आणि अमित भांगरे या दोन नेत्यांमधील संभावित लढाईमुळे मधुकरराव पिचड आणि परिणामी वैभव पिचड यांच्यासमोर राजकीय कोंडी, राजकीय अडचण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. याचं कारण मधुकरराव पिचड हे भाजपचे नेते आहे, वैभव पिचड हे एकदा आमदार राहिले आणि दोन हजार एकोणावीस मध्ये त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केलेला होता. परिणामी दोन्ही पिता पुत्र हे भाजपमध्ये गेले, परंतु आता अजितदादांचा आमदार तिथे विद्यमान आमदार आहे, त्यामुळं महायुतीची जागा ही kiran lahamate यांच्याकडे जाईल आणि पिचड यांना तिकीट मिळेल की नाही याबाबत साशंकता आहेत. अनेक लोक ही ही गोष्ट अशक्य असल्याचं सांगतायत, परंतु दुसरीकडे अजितदादांनी सुद्धा kiran lahamate यांच्या तिकिटासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. महायुतीमध्ये अकोलेच्या जागेसाठी राष्ट्रवादीकडून बोलणी सुरू आहे, त्यामुळं पिचड पिता पुत्रांसमोर आता निवडणूक लढण्यासमोरचे जे पर्याय आहेत ते पर्याय कमी होत गेलेले आहेत. महायुतीमध्ये जर लहामटेंना तिकीट मिळालं तर कदाचित आता तुतारीचा सुद्धा पर्याय संपलेला आहे, कारण amit bhangare शरद पवारांचे उमेदवार असतील. अशा वेळेला वैभव पिचड यांच्यासमोर अपक्ष निवडणूक लढवण्याचा पर्याय आहे. परंतु Akole विधानसभा मतदारसंघाचं जर गणित बघितलं तर सात वेळेला मधुकरराव पिचड आमदार होते, एका वेळेला वैभवराव पिचड आमदार होते, त्यामुळे ते अपक्ष लढणार का आणि जर ते अपक्ष लढले नाही तर दुसऱ्या कुठल्या पक्षाचा पर्याय स्वीकारतील का हे सुद्धा पाहणं अत्यंत रंजक असेल. परंतु आपण जर Akole विधानसभा मतदारसंघाचा एकूणच राजकीय इतिहास बघितला तर चार चार वेळेला काँग्रेस, तीन वेळा राष्ट्रवादीचा आमदार हा या विधानसभा मतदारसंघामध्ये राहिलेला आहे. आणि त्याचबरोबर या विधानसभा मतदारसंघाचा आमदार हा सरकारमध्ये अनेक वर्ष मंत्री राहिलेला आहे. अखिल भारतीय आदिवासी महासंघाचं अध्यक्षपद सुद्धा मधुकरराव पिचड यांच्याकडे होतं. दोन हजार चौदा मध्ये मधुकरराव पिचड यांनी विधानसभा निवडणुकीतून ब्रेक घेतला आणि त्यांचे पुत्र वैभवराव पिचड यांना विधानसभेची उमेदवारी दिली. दोन हजार चौदा साली राष्ट्रवादीच्या तिकिटावरती वैभवराव पिचड आमदार झाले, परंतु दोन हजार एकोणावीस मध्ये राष्ट्रवादीमधून भाजपमध्ये ते आले आणि kiran lahamate त्यावेळेस युनायटेड राष्ट्रवादीचे कॅन्डिडेट त्यांनी वैभव पिचड यांचा पराभव केला. आता Akole विधानसभा मतदारसंघ हा महत्वाचा काळ आहे, कारण अहमदनगरमध्ये तसे तर अनेक मतदारसंघ आहे, साखर सम्राट नेते तिथून आमदार आहेत, मंत्री देखील अनेक वर्ष तिथले आमदार राहिलेले आहेत, परंतु Akole विधानसभा मतदारसंघ अहमदनगरच नाही तर राज्यातील एकमेव आदिवासी बहुल विधानसभा मतदारसंघ आहे. आदिवासी समाजाची मोठी ताकद इथे आहे आणि शरद पवारांचा बालेकिल्ला एक प्रकारे हा विधानसभा मतदारसंघ मानला जातो. Akole विधानसभा मतदारसंघाची स्थापना झाल्यापासून आजतागायत जनसंघ, भाजप किंवा शिवसेना या तीनही पक्षांचा आमदार या ठिकाणी झालेला नाहीये. काँग्रेस असेल, मार्क्सवादी पक्ष असेल किंवा राष्ट्रवादी असेल, या तीन ते चार पक्षांची ताकद या विधानसभा मतदारसंघामध्ये राहिलेली आहे. आणि यामध्ये वैभवराव पिचड असतील किंवा मधुकरराव पिचड असतील, या दोन नेत्यांनी या राज या मतदारसंघामध्ये जास्त वेळेस आमदारकी भूषवलेली आहे. शेतकरी असतील, कामगार असतील, शेतमजूर असतील, जे वंचित शोषित घटक आहेत या घटकांचा मतांचा टक्का हा या मतदारसंघामध्ये मोठा आहे. राखीव विधानसभा मतदारसंघ असल्यामुळे सुद्धा या विधानसभा मतदारसंघाला मागासवर्गीय मतांमध्ये मतांच्या टक्केवारीमध्ये, मतांच्या समीकरणामध्ये मोठं महत्त्व आहे. आणि मागच्या पाच टर्म पासून, लगातार पाच टर्म पासून इथे राष्ट्रवादी काँग्रेसचा आमदार आहे. पिचडांनी राष्ट्रवादीची साथ सोडली, त्यावेळेस सुद्धा राष्ट्रवादीचाच कॅन्डिडेट जिंकून आला. आता kiran lahamate हे राष्ट्रवादीच्या तिकिटावरती जिंकून आले, परंतु त्यांनी सुद्धा बंड केलं, त्यांनी सुद्धा पवारांची साथ सोडली आणि त्यांनी साथ सोडल्यानंतर आता शरद पवारांनी एका नव्या चेहऱ्याला, amit bhangare नावाच्या चेहऱ्याला सोबत घेऊन पिचड आणि परिणामी लहामटे या दोन्ही नेत्यांना शह देण्याचा प्रयत्न केलाय. तिथे राष्ट्रवादीचा नवीन कॅन्डिडेट देऊन राज्यातील अनेक मतदारसंघ आहेत जे राष्ट्रवादीचे बालेकिल्ले मानले जातात. नगरमध्ये सुद्धा अनेक तालुके असे आहेत जिथे शरद पवारांची स्वतःची एक वोट बँक आहे, स्वतःची एक राजकीय ताकद आहेत आणि त्यातलाच एक महत्वाचा मतदारसंघ Akole विधानसभा मतदारसंघ. त्यामुळे आता लहामटे आणि भांगरे या दोन नेत्यांच्या संभावित लढाईमुळे पिचडांची अडचण झाली आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? Akole च्या राजकारणाबद्दल, तिथल्या बदलत्या समीकरणांबद्दल तुमची मतं काय आहेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी मुंबई तकच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.